आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
आपण यांना पाहिलंत का? badnapur police ठाण्याअंतर्गत आणि बदनापूर तालुक्यातील जागृती छोटूलाल चौधरी आणि भक्ती सतीश आरसूल या दोघी दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून घरातून निघून गेल्या आहेत. घरच्यांना काहीही न सांगता त्या निघून गेल्या आहेत. त्या संदर्भात badnapur police ठाण्यात हरवल्याची नोंदही करण्यात आली आहे. निरामय हॉस्पिटल जालना येथे कार्डियाक आरोग्य तपासणी फक्त तीन हजार नऊशे पन्नास रुपयांमध्ये. गरम गरम लुसलुशीत हुरडा, मुलांसाठी खेळणी, चुलीवरचं जेवण, ॲडव्हेंचर गेम, निसर्गाचं सानिध्य, ग्राहकांचे स्वागत, दही धपाट्यांचा नाश्ता, एसी नॉन एसी निवास व्यवस्था, बोटिंग, मैदानी खेळ, उंटाची सवारी, वॉटर पार्क हे सर्व गोकुळ कृषी पर्यटन केंद्रामध्ये. नंदापूर, माळाच्या गणपतीजवळ, जालना. दरम्यान या मुली संदर्भात काही माहिती मिळाल्यास badnapur police ठाण्याचे पोलीस निरीक्षक एम टी सुरवसे यांच्या सात शून्य दोन शून्य पाच तीन दोन सहा चार शून्य आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहा कुरेवाड यांच्या सात सहा सहा तीन सहा शून्य पाच चार चार या भ्रमणध्वनीवर संपर्क साधावा असे आवाहन बदनापूर पोलिसांनी केले आहे.